बाई एवढा मोठा स्क्रू भेटलाय. डायरेक्ट आहे ना ग्रीन नेट पूर्ण मारली ना मग बाहेरच ठेवायची. सकाळ बाहेर ठेवली की सकाळ बाहेर ठेवायची, संध्याकाळी आत घ्यायची. मग काय तांबडा वासरू आहे ना आपलं मुन्ना, लय घाण करतंय राव. राव काय स्क्रू गावलं सापडलं का नाही कुठं तुम्हाला खालचा नट? हा हो इथला स्क्रू पाडला होता पैसे ना. लाकडं आणलेली आपली महिनाभर चालन म्हणलं पेटून टाकू त्यांना. दूर करून ठेवला ना कंटिन्यू गोट्यात, मग अशा मच्छर ते थांबत नाही लई. तीन वाजा आल्यात, आम्ही असंच फिरत फिरत आलेलो आहे इकडे बामास्केट, सॉरी बामास्केट इकडे, सॉरी बामास्केट डॅमच्या इकडे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आत्ता साधारण एक साडेबारा वाजलेत. जस्ट आता उठलं, एक बारा वाजता आरचं आंघोळ बिंघोळ केली. आता थोडा वेळ त्याच्या पण खाली साधारण सहा वाजता दररोज खालीच असते. मग डेली रुटीन सहा वाजता, पण अर्धा तासात उरकतं आपलं. साडेसहा वाजता आलं की परत झोपायचं, मग डायरेक्ट लेट उठायचं. डायरेक्ट दहा वाजता उठायचं होतं, पण आज काही काम नव्हतं म्हणून डायरेक्ट बारा वाजता उठलो. चहा चहा केलाय, चहा घेऊन खाली जायचं आपल्याला. आपल्याला ते ग्रीन नेट आहे ना पूर्ण मारायची अख्खी, कारण बाहेर बांधली ना आपण वासरं ते थंडी वाजते जास्त त्यांना. डायरेक्ट आहे ना ग्रीन नेट पूर्ण मारली ना मग बाहेरच ठेवायची. सकाळ बाहेर ठेवली की सकाळ बाहेर ठेवायची, संध्याकाळी आत घ्यायची. मग काय तांबडा वासरू आहे ना आपलं मुन्ना, लय घाण करतंय राव, लय वाईट घाण करतंय. त्याच्यामुळे त्याला आहे ना मातीतच ठेवायचं जास्त करून. सकाळी ना नाही इथं बांधून गेलो मी बाहेर, कारण आत आत लय घाण केली त्यांनी. आत ह्याच्या खाली जास्त मॅट वल्ले असतात, मुन्ना खाली पूर्ण वल्ल असतं, वल्ल्या तर बसते ती दोघड्या कोरड्यात बसतात चांगली. आता बाहेरच बांधायची त्यांना, फक्त त्या साईडने ना आपला कपडा बांधायचा आहे तो आपला. आपल्याकडे अजून एक ताडपत्री आहे असली बारकीवाली, ही घेतो लावून. अच्छा पर पाऊस चालू आला राव, ते कंटिन्यू पाऊस पडतो असा, थांबतोय पडतोय थांबतोय पडतोय. ए काकाड तीन नाही तर अशीच शेवास अंगाव अंग काटा धरतो आपली, याला अंगाव काटा येतो नुसता.
मच्छर लय त्रास देतात ना राव दुपारच्या टायमिंगला, पण आता आबाळा असं ना तेव्हा माशा आणि मच्छर लय येतात. मच्छर माशा आता याला काय काय लागतात काय काही पण बरेच असतात अजून पण. मग दूर केला आता लाकडं आणलेली आपली महिनाभर चालन म्हणलं पेटून टाकू त्यांना. दूर करून ठेवलं ना कंटिन्यू गोट्यात, मग माशा मच्छर ते थांबत नाही लई.
फक्त तुला जातील इकडून जायला लागणार माझ्या घराकडून.
जाताना काय नाही प्रॉब्लेम.
हा सोडते सोडते,
तेच म्हणलं इथून सोडतात का नाही तुला, आत नाही सोडणार रे, बाहेर सोडणार.
आत नाही सोडणार, बाहेर सोडणार.
हा सर आता तीन वाजा आल्यात, आम्ही असंच फिरत फिरत आलेलो आहे इकडं. बामास्केट सॉरी बामास्केट इकडे, सॉरी बामास्केट डॅमच्या इकडे, इकडे बामचंद्र डोंगर आहे. आज मोकळा वेळ होता बराच, घरी कटाळा आला होता. संतोष शेठ आणि मी आलो फिरायला इकडं. इकडं लय सही वाटतं पण पावसाळ्या बरं का, पाऊस चालू जरी झाला तर बरं वाटतं का नाही.
हम्म
आमच्याकडे आत्ता लय गर्दी आहे, इकडं मस्त निवांत एकांत वातावरण लय
एकदम चिल्ड वातावरण आहे.
<laughs> लय मस्त वाटत राव. अजून तरी पण जरा महिना एक दीड महिना नंतर तीन चार स्पॉट इकडं फिरणार काय, तिकडं जायचं आपल्याला.
हम्म
तसे ना आम्ही या रिसॉर्टमध्ये जेवलो होतोय, भामा भामा रिसॉर्ट ना, भामा लेक.
हम्म भामा भामा लेक रिसॉर्ट.
हा हा ए अरे इथं मी एक बघितलेलं माय लेक रिसॉर्ट, माय लेक रिसॉर्ट माहिती आहे का तुला?
काय मग
इंस्टाग्रामवर दाखवतो मी रील, आपण ते ट्राय करू. जरा गाडी काढायला लावून दे पहिली. मी इंस्टाग्रामवर ना रील बघितली होती, बाप लेक सॉरी बाप लेक रिसॉर्ट.
बघ की मग पुढे.
माझा आहे ना नेटच चालत नाही राव, मग ते लोकेशन कळत नाही. जसं पुढं पुढं जाईन तसं ते ते वायफाय असेल ना हॉटेलमध्ये चेक करू आपण, पुढं असणार आहे माझ्या मताने.
हम्म काय नाही.
काही इंस्टाग्रामवर त्यांचं पेज होतं नाही का, बाप लेक रिसॉर्ट नाही का, आणि त्यांचं लोकेशन पुढं होतं, ते पुढं एक रिसॉर्ट नाही का राईट साईडला बघ ते, तेच असणार आहे कदाचित.
हम्म हम्म हा हा
मी दोनदा तीन त्यांची रील बघितलेली इंस्टाग्रामवर, म्हणलं आपण सेव्ह सेव्ह करून ठेवलेली आहे. मी म्हणलं कधी आलो इकडं तर आपण चक्कर मारता येईल. नक्की काय करतात ना, मग कसं बनवलं ते बघायचं होतं मला मुळात. त्यांचं काय आहे, बऱ्याच जणांचं हे आहे काय त्याला थीम वेगवेगळी इथं त्यांनी काहीतरी आणून असं मोठं स्ट्रक्चर वगैरे काय बनवलं नाहीये.
हम्म हम्म
नॉर्मली आपलं नाही का असं टेंट हाऊस तसं केलेलं काहीतरी. जेवढं मी बघितलं एवढं तरी मला रीलमध्ये तेवढं दाखवलं छोटंसं. आणि एकदम आहे ना डॅमच्या कडेला वाटतं ते पण. मागल्या वर्षी त्या रोड पण नव्हता आठवत ना तुला?
आपण आज तिथे गाडी लावली होती आपण.
होय तर इथे गाड लावून गेलतो.
आता असं विसरत रे लगी, पण युट्यूबवर बघितलं विसरत.
हम्म.
आज युट्यूब युट्यूबचा याचा फायदा रे, कधी खोलून बघता येते.
लगेच आठवतंय, बघता येते.
माझ्याकडे तर दोन अडीच अडीच वर्ष आधीची मेमरी अजून
हम्म, तेवढं आहे.
माझी ना आपण माझ्याकडे चार निस पहिले मी चार चौथा चौथा ब्लॉग बनवला होता आपण गेलो, पाचही कोणला बनवला होता.
हा.
<laughs>
काही
हे पॉली हाऊस आहे.
एक इथं गाडी लावून गेलतो.
हा इथं लावली ती गाडी. त्यावर रोजच काम चालू होतं यांचं तर. चालू आहे का नाही?
बघायला लागेल आपल्याला. इथं रिसेप्शन आहे ना.
बनवलं तर पण लय सही आहे यांनी. हा चला लॉक करू. केला मी इथं खाली जायचं होतं राव, इथं खाली बघायला, पण नेमका पाऊस चालू आहे येड्या. पाऊस वाढतोय सारखा आणि कंटिन्यू. चला संतोष शेठ, इथं चांगले त्यांनी ना राहिलं गेलेलं बरं का. इथं मस्त बांधलं इथं रिसॉर्ट, हे रिसेप्शन इथं, आणि तिकडं रूम्स आहे. चालू कर. पार्किंग पण बरीच मोठी बरं का यांची राव. हा <laughs> भिजलो पण एक महिन्यानंतर क्लायमेट लय भारी होईल इकडलं. हा तर या साईडला तर आपण आलो त- मला वाटतं आठवडा आलाच ना आलो नाही ना तिकडं पोयाला, तीन चार दिवस.
हम्म. नाही नाही, तीन चार दिवस झाले तर रविवारी का कधी आलतो आपण?
हा मग तेव्हा ना आता लय फरक झाला बघ ना, आता चांगलं हिरो झालंय.
हा मग.
आमच्या आहे ना तुकाराम महाराजांचं आहे ना पालखी प्रस्थानी उद्याच आहे ना,
उद्या आज प्रस्थानी, उद्या हलणार पालखी.
आणि उद्या हा उद्या हलणार. मग आजपासूनच जास्त गर्दी आहे. उद्या तर डायरेक्ट रोड पॅक असणार रे, आहे ना?
आता सगळं बंद उद्या.
हो, फक्त आता निघता येतं आम्हाला बायपासनी. लय वा गर्दी आली तर राव. जाईन हळूहळू गाडी. आम्ही लय फिरून फिरून आलोय राव. जो रोड होता ना खालून रे बिलून रे तिथून आलो, सुदुंबरे बिदुंबरे असं राऊंड राऊंड करत आलोय गावागावातून. पाऊस पडला ना का तिकडं लॅमायडीसी मधलं पॅक होतंय.
ते लय जाम झालं पण.
हा ना, नशीब आपण गुगल मॅप बघितलं होतं.
हा,
गुगल मॅप बघितलं आणि मग आलोय ना, <laughs> नाही तर अजून <laughs> नाही तर अजून लटकला असता बुद्धी.
मी तिथं म्हटलं चेक करावं म्हटलो, गर्दी कुठं आहे कुठं नाही. अजून परत त्या माळुंग्या त्या चौकीपर्यंत पूर्ण लाल होत,
हम्म तिथं दोन एक तास गेले आमचे असते.
कारण की आपण यायचा विचार त्याच रस्त्याने केला होता आपण.
आता सरळ सरळ तेच रोड नेतो ना आपण कायम. नशीब चेक केलं रे.
हम्म.
एक सेकंड. नाही जातीत गाडीवर झालं.
जाते जाते. एक चांगलं काम केलं की बायपास चालू ठेवले आता.
हा ना,
हा, एक इथून बंद केलं असताना पण इथून इथून नो एंट्री.
इथून बंदच करणार ना, इथून आणि इथून वर जा बंदच करणार ते. गर्दी किती आहे ना, उतर लवकर. <laughs> आता शिक पाऊस आला परत, पाऊस सारखं ये जा गर्दी आहे राव. लय मोकार चिकचिक होती अशी मग. जवळपास ना एक सहा वाजले आत्ता. त्यांना बाहेरच बांधली होती आम्ही. आज सगळं वाळलेलं आहे एकदम प्रॉपर. हे पण लावून घेतलं होतं, दूर केला होता मी त्या विजला आता. त्यांना आहे ना आंबवण ठेवून आहे ना वर कुठे आणा जायला लागेल मला रितेशच्या इथं. त्यांनी कुट्टी पाडलेली आहे राव. आता पोतं घेऊन जायला लागेल, आणायला लागेल. एक पोतं आहे ना आपल्याला आहे ना आता रात्र आणि सकाळचं पण होऊन जातं. एक दोन टाइम एक पोत्या कुट्टी येते बाबा. एक पोतं झालं बांधून. माऊ मका पाडली नव्हती का जास्त आज? आहे ना तो स्क्रू गावलं सापडलं का नाही कुठं तुम्हाला खालचा नट? हा हो, इथला स्क्रू पाडला होता. म्हणजे ना हा सेटअपच ओढला होता. हे गावलं आणि हे वायसर नाही, वायसर टाईप स्क्रूचा हे सापडलं नाही. मशीन चेक केलं बऱ्याच वेळा पण कुट्टीत नाही सापडलं. पण ते काय माहित स्क्रू इकडे पाडला होता ना पर कोपऱ्यात, मग ते त्याला लांब उडून गेला असेल मग तिथं वरच आहे नेमका. आणि बाई एवढा मोठा स्क्रू भेटलाय. लागला.